मी सर्वजण चाललो आहे. पहिल्यांदा घिसे घेणार, घिसे घिसे टाकणार आहोत समुद्रात. मग मच्छी जी भेटेल तीच रात्री आम्ही सर्वजण बनवून इकडे खाणार आहोत रात्री. इकडे बघू शकता आणि व्ह्यू बघू शकता किती सुंदर असा आहे संध्याकाळचा. मस्त की ताजे ताजे शिंगाले शिंगाले तोडायला लावले आता.
शिंगालीचा आंबट आहे.
शिंगाल्याचा आंबट करायसाठी कालवा लावलाय सर्व सामान. शिंगाल्याची कवटा ती मिळालेली आहे समुद्रामध्ये ताजी ताजी आणि आता ही बनवणार खाण्यासाठी आम्ही.
एक नंबर.
नमस्कार मंडळी, मी कृणाल कोहली तुम्हा सर्वांचं पुन्हा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी आलो ते म्हणजे सासरवाडीला आणि सासरवाडीवरनं अचानक प्लॅन झाला आहे तो बोट घेऊन समुद्रात party करायला जाण्यासाठी आणि तिथेच आम्ही मच्छी पकडणार आणि मच्छी पकडणार आणि पुढे काय काय होणार ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. बोटीमध्ये चाललो आता इथं छोट्या बोटीमध्ये बसून त्या मोठ्या बोटीमध्ये बसणार आणि मग तिकडनं पुढे कुठे जाणार ते तुम्हाला पाहायलाच मिळेल. या बोटीमध्ये आता आम्ही पुढे जाणार आहोत. तर मंडळी आता सर्व बघू शकता तुम्ही, सासरवाडीतील सर्व मंडळी आहे सोबत. आम्ही चाललो आज party करायसाठी. बघा आता भाऊ नांगर टाकलेला आहे आपला, काय बोलतात हे टाकला असा, काय बोलतात नांगर, लोहित
लोहीन पावरी पावरी
हा पावरी आहे ती उचलतात आता भाऊ. खूप मंडळी आहे सर्व, खूप एन्जॉय करणार आज यांच्यासोबत. पहिल्यांदाच चाललोय. जय जय.
आज रात्रभर आम्ही समुद्रात चाललोय मजा करण्यासाठी. फायनली उचललेला आहे नांगर, फायनली उचलल्यावर तर चाललो आम्ही. मी सर्वजण चाललो आहे. पहिल्यांदा घिसे घेणार, घिसे टाकणार आहोत समुद्रात. मग मच्छी जी भेटेल तीच रात्री आम्ही सर्वजण बनवून इकडे खाणार आहोत आणि रात्रभर इथेच party करणार आहोत. सर्वजण आलेत, बघू शकता तुम्ही. बघू शकता सूर्यदेव आपला आता सूर्यास्त होत आहे थोड्या टायमात. आणि हा आम्ही समुद्रात चाललोय. उदय उदय.
रक्त चालवत आहे, रक्त
आणि आता आम्ही सर्वजण चाललोय आता फिरण्यासाठी. आणि बघू शकता सर्व फॅमिली आहे आपली गावाकडे वाड्यातील. सर्वजण आता एकत्र आज रात्रभर चाललोय, मच्छी पकडणार आणि तिथेच party करून मस्त खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही. बघू शकता सर्व फॅमिली आहे सोबत. मस्त की या साईडला गाजर कापायला लावलंय, सॅलड बनवायला लावलाय. या साईडला मस्त की झिंगा झिंगा उकडायला लावल्यात. अशी खूप आहे. या साईडला बघू शकता बॉडी केलात मस्त की. आणि खूप जोरात party आहे आज. अचानक बेत झालाय. माझे सासरे बोट चालवतात. बघू शकता आणि व्ह्यू बघू शकता किती सुंदर असा आहे संध्याकाळचा. इथे बघू शकता तुम्ही मच्छी पकडतात समुद्रात. छोटी होडी आणलेली आहे. आणि इथे तुम्ही दिवसाच्या स्टार्टिंगला जो बुज असतो पाण्यात तरंगण्यासाठी तो भाऊ तयार करत आहे. भाऊ कशासाठी करता हो?
मच्छीमाराची आयडिया असते.
अच्छा. आणि ही लाईट म्हणजे आपल्याला रात्र आता कालोख होईल त्यासाठी ती लाईट लावतात. म्हणजे आपला कुठे जाला टाकलाय ते आपल्याला या निशाणीवर समजेल. ही लाईट पेटते, त्याला लाईट. आणि या भाऊंची बोट आहे, यांची या भाऊंची बोट आहे. यांच्याच बोटीमध्ये आम्ही सर्वजण आलो आहे इथे समुद्रात party करण्यासाठी. आणि खूप थंडगार असा वातावरण आहे यावेळी समुद्रात. खूप एकदम मस्त असा व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही समुद्रातला व्ह्यू. माझी मेवणे पण आहेत, रवी भाऊ, सुमित भाऊ सर्व आहेत, त्या भाऊ पण आहेत. मच्छी बघतात बघू शकता. आणि आम्ही आता आलो ते म्हणजे जैनपेठी येते, बघू शकता तुम्ही जैनपेठी आहे. आणि इथेच आज रात्रभर आम्ही थांबणार आहोत. माझे सासरेबा बोट चालवणारे खरे सासरेबा होते आज. सासरेबा हे बोट आणली आम्हाला इथपर्यंत. आणि आता इकडेच आम्ही जाले टाकणार आहोत छोट्या बोटीमध्ये. छोटी बोट पण आणलेली आहे, छोटी होडी, त्याच्यात बसून मग ते जाला टाकणार आहोत. आणि भाऊ बघू शकता कसं आरामात बसलेले आहेत. आणि सगळ्यांसाठी मस्त की चहा बनवलेला आहे, ब्लॅक टी.
दोन हात ते कसं दोन
मस्त की समुद्रात चहा पितो ब्लॅक. ओ हो
थांब थांब थांब. कमी.
भाऊ चालले आहेत आता या होडीमध्ये, आता जाऊन घिसा टाकणार आहेत. थंडा पाणी आणि मच्छी पण आणली आहे थोड्या प्रमाणात, आणि काही प्रमाणात मच्छी पकडण्यासाठी होडी घेऊन गेल्यात टाकण्यासाठी जाले. मस्त की ताजे ताजे शिंगाले शिंगाले तोडायला लावले जातात.
कवटा पुरशील दादूर पारशी आईलू.
शिंगाल्याची कवटा, शिंगाल्याचा आंबट करायसाठी कालवा लावला सगळा आपण. शिंगाल्याची कवटा. समुद्र समुद्राच्या मधोमध आम्ही जेवण बनवायला लावलेलं आहे. बोटीवरचा जेवण म्हणजे एक नंबरच लागतो. बघा मच्छी, बघा मच्छी किती आलेली आहे समुद्रात. बोटीच्याच बाजूला मच्छी बघा,
बारीक मारू.
मच्छी बघा मच्छी
ना.
माणसं जास्त ना आपली.
पडलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता मस्त की तुम्ही टाकायला लावले ते शिंगाली आणि शिंगाल्यांची शिंगाल्यांची कवटा आणि शिंगाली
हे बघा कवट.
कवट्या शिंगाल्यांची.
भाऊ आल्यापासून सर्व जेवण बनवण्याचं काम करतात. समुद्रात ताजा ताजा मच्छी भेटलेली आहे. बघा, अजून दुसरी लहान मुलं पण आली आता. हे वडून आलेले आहेत, हे वरून आलेत. सक्षम आलाय, केक पण आलाय. एक बर्थडे आहे भाऊंचा आज, एक केक पण आलाय.
आभार आणि सर्वांना धन्यवाद.
भाऊंचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस बघू शकता तुम्ही, समुद्रामध्ये करायला आलोय आम्ही सर्वजण. बघा, लहान मुलं वगैरे सर्व. आणि या आईला बघू शकता, डीजे पण आले आता.
हात काय बघ, विचारा विचारते थांब.
दिन ये आए, बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, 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 happy birthday to you. तुम्ही भरवा.
Happy birthday to you, happy birthday to, happy birthday.
बाबू आतमध्ये बसतात.
आणि बघू शकता तुम्ही मच्छी किती मिळालेली आहे समुद्रामध्ये, ताजी ताजी. आणि आता ही बनवणार खाण्यासाठी आम्ही.
एक नंबर.
फुल एन्जॉय. वाढदिवस साजरा केलाय. बघू शकता तुम्ही समुद्राच्या मध्ये मध्ये ताजी मच्छी कापायला लावलेली आहे सासवे. आज नुसती रातभर मच्छीच खायची वाटतं.
शिंगाल्याचे आंबट करायला लागलं.
party चालू झालेली आहे.
हो काही ये मग.
party जोरात चालू आहे समुद्राच्या मधोमध. समुद्राच्या मध्ये आम्ही party करायला आलोय, बर्थडे सेलिब्रेशन करायला. बर्थडे सेलिब्रेशन करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही शिंगाले आणि शिंगाल्याची कवटा.
यांना अंडी टाका.
सर्वजण जेवायला बसल्यात.
नमस्कार, आता काढू काम.
आता आम्ही जेवायला बसलोय. आमचा डिश वेगळा आहे.
अंडी नाही ये बघू ना हे जे ना र अंडा टाकण्याचे
बॅलन्स.
बरं फुटले ना अंडे.
तुमच्यासाठी बघू शकता कोलंबी आहे आणि रस्सा मस्त की बोटी.
मग काय?
अरे रस रस इथे घेऊन दे.
कुठे चालू?
चला आता आम्ही जेवतो सर्व, तुम्ही पण या जेवायला. आपल्यासाठी भाजी पण केले, डाल मस्त की. समुद्रात भाऊ बघा, भाऊ एकटेच दिसतात भाजीवाले आज. कुकर पण केले. Full enjoy, full enjoy. अरे भाऊ फुल एन्जॉय.
तर ब्लॉग एंड करायला विसरलो होतो, तर घरी आलो मी आता. आणि म्हणजे आजचं सांगायचं म्हणजे खूपच म्हणजे खूप मजा आली बोटीमध्ये. बोटीमध्ये गेलो, जेवण पण बोटीमध्ये बनवून सर्व खाल्लं आणि ताजी मच्छी पकडून, स्पेशल म्हणजे ताजी मच्छी पकडून सर्वांना जेवण्यासाठी मिळाली. त्या ऐकून तर होतो मी बोटीमध्ये जेवण बनवलेला खूप चांगला लागतो, तर आज प्रत्यक्ष मी जेवणीत बोटीमध्ये जेवण हा खाल्लेला आहे, तर खूप भारी वाटला आणि खूप एन्जॉयमेंट पण केलं. आणि तिथे मामांचा बड्डे पण बोटीमध्ये सेलिब्रेशन केलं. तर मग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग जर आवडला. आणि स्पेशल म्हणजे त्या भाऊवी जेवण जो बनवला होता अप्रतिम, आणि सर्व प्रकारे म्हणजे सर्वांनी एक एन्जॉय एकत्र एकत्रपणे केली. आणि असंच अचानक बेत झाला होता फिरायला जायचा बोटीमध्ये, आणि मी आल अचानक गेलो होतो सासवडीला आणि मला त्या बोटीमध्ये त्यांच्यासोबत जाण्याचा योग आला. तर नक्कीच सर्वांचा सर्वांचे खूप धन्यवाद, मला बोटीमध्ये घेऊन गेले. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.